नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत इतर मागास बहुजन कल्याण विभागाने जारी केलेला महत्त्वाचा GR. शिष्यवृत्ती, शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्काच्या योजनेसाठी 36.77 कोटी निधी वितरण. तर या GRमध्ये कोणाला लाभ होणार, किती पैसा वितरित झाला आणि विद्यार्थ्यांना हा पैसा कसा मिळणार, सगळी माहिती अगदी सोप्या भाषेत या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर हा GR का आला? तर 2025-26 या आर्थिक वर्षात मुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग आणि इतर मागासवर्ग म्हणजे OBC या गटातील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती आणि शिक्षण शुल्क देण्यासाठी सरकारने योजना राबवली आहेत. या योजनांसाठी फायनान्स विभागाने BEAMS प्रणालीद्वारे काही निधी उपलब्ध करून दिला आणि हा निधी पुणे येथील संचालक OBC welfare कार्यालयाला वितरित करायचा होता. तर एकूण किती निधी दिला? तर सरकारने एकूण 36 कोटी 77 लाख रुपये निधी वितरित केला आहे. GRमध्ये दिलेल्या तक्त्याप्रमाणे विविध योजनांसाठी आधी किती तरतूद होती, किती निधी मागील वेळेस देण्यात आला आणि आता किती निधी दिला जात आहे, ही सर्व माहिती तपशीलवार नोंदवली आहे. तर एकूण योजनेनुसार मूळ तरतूद रुपये 677 कोटी, पुढील पुरवणी मागणी रुपये 900 कोटी, एकूण तरतूद रुपये 1577 कोटी, आजपर्यंत वितरित रुपये 1463.21 कोटी, आता या GRद्वारे वितरित रुपये 36.77 कोटी. तर हा निधी कोणत्या विद्यार्थ्यांसाठी? तर मुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग, इतर मागास वर्ग म्हणजे OBC यातील जे विद्यार्थी पोस्ट मॅट्रिक शिष्यवृत्ती, शिक्षण शुल्क, परीक्षा शुल्कासाठी पात्र आहेत, त्यांना हा निधी लागू आहे. तर निधी कसा दिला जाणार? तर हा निधी महाडीबीटी पोर्टलद्वारे विद्यार्थ्यांच्या खात्यात जमा केला जाणार. सर्व प्रक्रिया ऑनलाईन असेल. संबंधित कार्यालये म्हणजे संचालक आणि प्रादेशिक कार्यालय खर्चाची जबाबदारी सांभाळणार. तर यामध्ये अधिकाऱ्यांच्या जबाबदाऱ्या पाहूया. तर GRमध्ये स्पष्ट नमूद केले आहे की संचालक OBC welfare Pune हे नियंत्रक अधिकारी असतील. मागील वर्षाच्या खर्चाचे उपयुक्तता प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक. निधी वितरण करताना वित्त विभागाच्या नियमांचे काटेकोर पालन करणे आवश्यक. कोणत्याही प्रकारची आर्थिक अनियमितता होऊ नये याची जबाबदारी विभागाची असेल.
तर विद्यार्थ्यांसाठी याचा फायदा पाहूया. तर या नव्या निधी वितरणामुळे शिष्यवृत्ती अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांच्या पैशांची प्रक्रिया लवकरच सुरू होणार. शुल्क आणि परीक्षा फीच्या प्रलंबित रकमा मंजूर होण्यास वेग. महाडीबीटीवर अडकलेले अर्ज मंजूर होण्याची शक्यता वाढणार. महाविद्यालये व विद्यार्थ्यांचा आर्थिक ताण कमी होणार. तर मित्रांनो, जर आपण या योजनांसाठी अर्ज केला असेल तर पुढील काही दिवसांत महाडीबीटी पोर्टलवर आपल्या अर्जाची स्थिती तपासा आणि अशाच महत्त्वाच्या GR updates आणि शासनाच्या योजनांची माहिती सर्वात आधी मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.